हॅलो, मी अंजली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण तरीचे पोपट पोहे बनवणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून त्याला गोल्डन ब्राऊन आपल्याला परतवून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची, ती पण व्यवस्थित मिक्स करून लसणाचा कच्चा वास निघेपर्यंत आपल्याला ती परतवून घ्यायची आहे व्यवस्थित. इथे बारीक चिरलेला टमाटा टाकायचा आहे आपल्याला, तो व्यवस्थित मिक्स करून त्याला एकदम आपल्याला सॉफ्ट शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण इथे थोडंसं पाणी टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून टमाटा छान सॉफ्ट आपण इथे शिजवून घेऊया. नंतर त्यामध्ये हळद टाकायची आहे आपल्याला, धने पावडर टाकायची आहे. नंतर आता आपल्याला इथे तिखट टाकायचं आहे. तिखट तुमच्या टेस्टनुसार तुम्ही टाकू शकता. मी इथे दोन चमचे तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं गरम मसाला टाकायचा आहे आणि गोडा मसाला एक चमचा आणि हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चमच्यानी त्याला प्रेस करून करून आपल्याला ते मॅश करून घ्यायचं आहे सगळं, म्हणजे सगळं मसाला एकजीव झाला पाहिजे. त्यासाठी मसाला आपला इथे व्यवस्थित मॅश झाला आहे, त्याला तेलही सुटलं आहे छान. आता मी इथे भिजवलेला एक कप वाटाणा टाकत आहे. इथे मी पांढरा वाटाणा घेतलेला आहे, तुम्ही पांढऱ्या न घेता हिरवा वाटाणाही सुद्धा इथे वापरू शकता तुम्ही. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झाल्यावर आपण त्यावर झाकण ठेवून एक दोन मिनटं त्याला शिजवून घेऊ. नंतर त्याला आपण पुन्हा चेक करू. इथे दोन मिनटं झालेले आहे. आता आपण त्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये आपण दीड कप गरम पाणी टाकणार आहे. हाय गॅसवर आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्यावर गॅस स्लो करायचा आणि झाकण ठेवून त्याला दहा ते पंधरा मिनटं आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे. इथे आपले पंधरा मिनटं झाले. आता आपण वटाणे चेक करून बघूया. बघा, इथे आपला वटाणा व्यवस्थित छान शिजला आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकून गॅस बंद करून आपला वटाणा तरी इथे आपली तयार आहे. आता आपण पोह्याची तयारी करूया.
इथे मी दोन कप पोहे वापरत आहे. ते आपल्याला दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि नंतर त्यामध्ये पुन्हा पाणी घेऊन त्याला थोडा वेळ पाण्यामध्ये भिजू द्यायचे आणि नंतर आपल्याला ते एकाच चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे आणि सर्व पाणी पोह्यातनं निघून गेलं पाहिजे त्याच्या त्यासाठी आणि छान असे मोकळे मोकळे करून घ्यायचे, त्यामुळे त्यातलं पाणी लवकर निघून जाईल. आता आपण पोहे थोड्या वेळ चाळणीमध्ये राहू देऊ. पोहे बनवूया. त्यासाठी गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये अडीच चमचे तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी, थोडंसं जिरं टाकायचं, हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, नंतर उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे आपल्याला. कढीपत्ता टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. इथे मी दीड चमचा मीठ टाकलं आहे, अर्धा चमचा हळद टाकायची आहे. ते व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये वन फोर्थ कप शेंगदाणे, अर्धा कप आपल्याला पोपटीचे दाणे टाकायचे आहे. ते मिक्स करून त्यामध्ये आपल्याला दोन कप पोहे टाकायचे आहे आणि पोहे छान व्यवस्थित आपल्याला तिथे मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, इथे आपले पोहे मिक्स झाले आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपले पोहे तयार झाले आहेत. आता आपण त्याला सर्व करूया.